आज आपण अगदी नवीन पद्धतीचा राजगिऱ्याचा शिरा बनवणार. राजगिऱ्याचा शिरा आपण उपवासाला खातोय. श्रावण महिन्यात काय होतं, आपण मिठाचं अन्न खा म्हणजे मिठाचं फराळाचं करत नाही आहे, साबुदाणा खात नाही, बरेच जण म्हणजे तिखट साबुदाणा खात नाही. तर हा राजगिऱ्याचा जो शिरा आहे ना, अगदी लुसलुशीत आणि म्हणजे सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीचा आपण केलेला आहे. अगदी नवीन पद्धत आहे आणि खायला तर विचारूच नका, खरंच खूप छान लागेल खायला. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा राजगिराचा शिरा कसा करायचा आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर राजगिरा घेतला आहे एक वाटी. तुमचे मेंबर जितके असतील तुम्ही तितका घ्या आणि तुम्हाला पहिल्यांदाच करत असाल तर थोडा कमी केला तरी चालेल. एकदा ट्राय करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल कसा झाला आहे. तर खरंच खूप छान लागतोय, मला तर आवडतोच हा शिरा, म्हणून मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केला आहे. तर त्यासाठी मी काय केलं, रात्रीला रात्रीला आपल्याला गरम पाण्यामध्ये अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा एकदा आणि नंतर यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजत घालायचा आहे हा. तर मी पाणी बदलून घेतलं आहे आणि गरम पाणी घातलं आहे नंतर त्यामध्ये, म्हणजे थोडंसं गरम करून, जास्त कडक नाही आहे पण थोडंसं गरम करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाण्यामध्ये घातल्यानंतर रात्रभर आपल्याला भिजत घालायचं आहे. तर हा त्याला आपण रात्रभर भिजत घातला होता आणि सकाळी आपण बघतोय तर अगदी मऊसूत झालेला आहे, म्हणजे चांगला भिजून झाला आहे तो. जितका छान भिजला जाईल तितका तुमचा राजगिऱ्याचा शिरा अगदी लुसलुशीत येईल. तर हे झालं आपलं म्हणजे भिजू घातल्याची प्रोसिजर. तर सकाळी काय करायचं, मी सकाळी तुम्हाला उघडून दाखवलं आहे. एक कपडा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे तुमच्या कुठलाही कपडा असो, पातळ कपडा घ्यायचा आहे आणि राजगिऱ्यातलं जेवढं पाणी असेल तेवढं पूर्ण काढून घ्यायचं, काहीच पाणी ठेवायचं नाही आहे. नाहीतर काय होतं, आपलं ज्यावेळेस आपण शिरा करतोय ना तो पातळ होतो खूप पात, म्हणून आपल्याला काय करायचं, त्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि कपड्यामध्ये पिळून घेऊन आपल्याला म्हणजे एकदा हाताने काय करायचं आहे ते आपलं ज्यावेळेस आपण राजगिरा कपड्यामध्ये बांधतो ना गाठ धरून, तेव्हा एकदा अगोदर काय करायचं, हाताच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे आणि त्यात आतील जे पाणी असेल ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. चांगलं एकदम प्रेस करायचं हाताने आणि जितकं पाणी आतमध्ये असेल तितकं काढून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं पूर्ण पाणी काढून आणि आपल्याला काय करायचं, आता याला स्टीम करून घ्यायचं आहे. जितकं छान तुमचं स्टीम करून घेतलं जाईल ना तितका लुसलुशीत तुमचा शिरा होईल. तर आता मी इथे काय केलं आहे, आपल्याला जे स्टीम करण्यासाठी चाळणी, जाळी किंवा तुमच्याकडे काय असेल, असं काही नाही की ही जाळी पाहिजे असं काही नाही, फक्त स्टीम करायचं तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिट्टी घेऊ शकता. त्याची शिट्टी जर घेतली तर अजून छान होईल, शिट्टी जर घेतली तर अजूनच छान होईल मला असं वाटतंय. तर तुमच्याकडे जर कुकर असेल तर त्या कुकरमध्ये तुम्ही शिट्टी घेऊ शकता. तर मी काय केलं आहे, स्टीम करण्यासाठी आपल्या एका भांड्यात ठेवलं आहे. शक्यतो तुम्ही काय करा, तुमचा शिरा न बिघडण्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे, खाली खाली स्टँड ठेवायचं आहे आणि बांधलेलं जे आपण राजगिरा आहे तो कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे आणि चांगल्या दोन शिट्ट्या होत द्यायच्या आहेत. तुम्हाला मी परत एकदा सांगते, तुम्ही कुकरमध्ये जर केलं तर अजून चांगलं होईल, तर तुम्ही नक्कीच कुकरमध्ये करा. पण मी स्टीम करून घेतले तर स्टीम करायला जास्त वेळ लागतोय, तर शक्यतो तुम्ही कुकरमध्ये केलं तरीही चालेल. तर येथे मी चांगलं स्टीम करून घेतले, चांगलं मला पंधरा म्हणजे वीस तीस ते पंचेचाळीस मिनटं लागले. आणि कुकरमध्ये जर म्हणाल आणि जास्त तुमचा मऊसूत होईल, म्हणजे सगळ्यांनाच आवडेल अशा पद्धतीचा तुम्ही कुकरमध्ये शिजून घेऊ शकता, म्हणजे वाफून घेऊ शकता. तर अगदी छान असा वाफून झालेला आहे. आणि वाफून झाल्यानंतर मी इथे काय केलं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे काय होईल तुमचा राजगिरा जो आहे म्हणजे हाताला चटके बसणार नाही. तर इथे गाठ सोडून घ्यायची आहे आपल्याला. आणि राजगिऱ्याचा राजगिरा जो आहे अगदी छान झालेला आहे. फक्त मी काय सांगितले तुम्हाला, इथे एक तास लागतोय. तर कुकरमध्ये जर दोन शिट्ट्या घेतल्या तर तुमचा अगदी पटकन होईल. तर कुकरमध्ये ठेवलं तरीही चालेल. तर राजगिरा मस्त वाफून झाला, अगदी साबुदाणा जसा भिजल्यानंतर कसा होतोय तशाच पद्धतीचा आपला राजगिरा झालेला आहे. तर अगदी मऊसूत झाला आहे आणि मस्तसुद्धा झालेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा राजगिरा जो आपण वाफून घेतला आहे किंवा शिट्ट्या करून घेतल्यात कुकरमध्ये, तुम्ही जे काय वाफून घ्यायचं वाफून घ्या, पण वाफून घ्यायला वेळ लागेल म्हणून शिट्ट्या घेतल्या तरी चालतील. तर इथे आपण आता काय केलं आहे, ते एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि प्लेटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर असा झाला आहे आणि मऊसूत झालेला आहे परत. तर आता आपण घेतली कढई. कढईमध्ये आपल्याला घालायचं एक चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला जर ड्रायफ्रूट असतील तुमच्याकडे, तुम्हाला आवडत असतील तर ते घाला. तर इथे मी ड्रायफ्रूट घातलेले आहे. ड्रायफ्रूट आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, तुपामध्ये भाजल्यानंतर आपल्याला याचं लगेचच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे चांगले ब्राऊन होईपर्यंत मी बदाम भाजून घेतलेत आणि एक वाटी आपला राजगिरा होता तर अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. जास्त गोड नको आहे ना, कमी म्हणजे व्यवस्थित गोड होईल. तर गूळ आपल्याला मेल्ट करून नाही घ्यायचा, तुपामध्ये लगेच टाकला की लगेच आपल्याला राजगिरा टाकायचा आहे. राजगिरा टाकल्यानंतर लगेच काय करायचं आपल्याला, एकसारखं त्याला हलवून घ्यायचं म्हणजे पाणी सुटेपर्यंत. आणि एकदा पाणी सुटलं म्हणजे पाणी तयार झालं त्याचं मऊसूत की लगेच आपल्याला हलवा तयार आपला झालेला आहे. गरमागरम तुम्ही अशा प्रोसिजरमध्ये जर घेतला तर अशा प्रोसिजरमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर थोडासा पातळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आता काय करायचं आपल्याला, लगेच वेलची पावडर टाकायची तुमच्या आवडीनुसार. गॅस कमी करायचा आहे आपल्याला, जास्त फुल नाही करायचा आहे. आणि पाकाचं प्रमाण जे आहे आपल्याला पाक म्हणून करायचं नाही, नाहीतर काय होईल तुमचा राजगिरा कडक होऊ शकतो. तर इथे थोडासा पातळ झालेला आहे. पातळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये लगेचच आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसिजर फास्ट करायची आहे आपल्याला, खूप वेळ नाही घ्यायचा आहे की आपल्याला शिजून घ्यायचं आहे, बराच वेळ शिजवायचं असं काहीच नाही करायचं आहे. लगेचच त्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे आणि मिल्क पावडर घातली की मिक्स करून घ्यायचे, फक्त गॅस बंद करायचा आहे लगेच, अगोदरच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि गरमागरम आपल्याला शिरा जो आहे म्हणजे राजगिऱ्याचा शिरा खायला घ्यायचा आहे. तर इथे आपला मस्त राजगिऱ्याचा शिरा झाला आहे आणि रेडीसुद्धा झाला आहे. तर आपल्याला लगेचच प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे, कढईमध्ये ठेवायचा नाही आहे. तर हा राजगिराचा शिरा जो आहे अगदी मऊसूत लागतोय आणि मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं अगदी मस्त चव येते त्याला. नसेल तुमच्याकडे मिल्क पावडर तरीही चालेल, पण छान लागेल. फक्त मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जर कुकरमध्ये शिट्ट्या घेऊन केलं तर अगदी तुमचा मऊसूत जास्त मऊसूत होईल. तर अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. सगळेजण आवडीने खातील, नक्कीच ट्राय करून बघा. जर तुम्हालाही माझी शिऱ्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.